किल्ले रायगड रस्त्याच्या दुरावस्थेला जबाबदार कोण ठाकरे गटाच्या रघुवीर देशमुखांचा संतप्त सवाल महाड नातेखिंड ते स्वराज्याची राजधानी किल्ले रायगड पर्यंतच्या रस्त्याचं दुपदरीकरणाचं काम गेले चार वर्षापासून सध्या हे काम अत्यंत संतगतीने सुरू असल्याबद्दल शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे महाड तालुका संपर्क प्रमुख रघुवीर देशमुख यांनी आवाज उठवला असून किल्ले रायगड रस्त्याच्या या दुरावस्थेला जबाबदार कोण असा संतप्त सवाल त्यांनी प्रशासनाला विचारला या रस्त्याच्या दुरस्थेबाबत त्यांनी प्रांताधिकाऱ्यांना नुकतंच एक निवेदन सादर केलं महाड ते किल्ले रायगड पर्यंतच्या रस्त्यांचं दुपदरीकरण हे राष्ट्रीय महामार्ग दर्जाचं करण्यात येत असून सिमेंट कॉन्क्रीट पद्धतीच्या या रस्त्याचं काम गेले चार वर्षापासून अक्षय कन्स्ट्रक्शन या कंपनी मार्फत या कामाचा ठेका घेण्यात आला या रस्त्याच्या दुरावस्थेवरून पण आम्ही शिवभक्तांसह या विभागातील ग्रामस्थ वाहतूकदार यांनी प्रशासनाकडे वारंवार तक्रार देखील दाखल केल्या होत्या गत वर्षीच्या पावसाळ्यात तर या मार्गावरून ये जा करणाऱ्यांची अत्यंत गैरसोय झाली होती चिखल व मातीचे साम्राज्य असल्यानं या धोकादायक मार्गावर अपघातांचं प्रमाण प्रचंड वाढलं होतं अनेक दुचाकीस्वार जखमी झाल्याच्या घटना देखील घडल्या होत्या मागील वर्षीच्या या चुकीतून बोध घेत यंदा पुन्हा तीच चूक प्रशासन निश्चितच करणार नाही असं वाटत असतानाच त्याच ढिसाळ पद्धतीच्या कामाचं स्वरूप यंदा देखील दिसून येत आहे या, या रस्त्याच्या कामाला प्रचंड विलंब होत असून अत्यंत संतगतीने सध्या हे काम सुरू असल्याचा आरोप शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे महाड तालुका संपर्क प्रमुख रघुवीर देशमुख यांनी केला आणि याबाबत त्यांनी शुक्रवार दिनांक पाच एप्रिल दोन हजार चोवीस रोजी प्रांताधिकारी महाड यासह राष्ट्रीय महामार्ग उपविभाग कार्यालयाला एक निवेदन दिलं असून या निवेदनात आगामी येणारा पावसाळा तसेच जून महिन्यातील रायगडावरील शिवराज्याभिषेक सोहळ्याच्या निमित्तानं येणारे शिवभक्त पर्यटक आणि रहिवाशी यांचे होणारे अतुनात हाल याबाबत उल्लेख केला असून या प्रकरणी प्रशासनाने तातडीने कारवाई न केल्यास आंदोलनाचा मार्ग अवलंबला जाईल अशी जाहीर इशारा देखील त्यांनी या निवेदनातून प्रशासनाला दिलाय यावेळी शिवसेना ठाकरे धनंजय देशमुख बंटी पोटफुडे सुभाष मोरे प्रफुल धोंडगे राजू कोरपे राजू देशमुख किशोर सरकले इत्यादी पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते छत्रपती शिवरायांची राजधानी असलेल्या किल्ले रायगडकडे जाणारा जो महाड ते किल्ले रायगड रस्ता आहे या रस्त्याला राष्ट्रीय महामार्गाचा दर्जा प्राप्त झाल्यानंतर महाड ते किल्ले रायगड रस्त्याचं दुपदरीकरणाचं आणि संपूर्णपणे हा रोड कॉन्क्रीट करण्याचं काम चालू झालं होतं यापूर्वी एका ते ठेकेदाराला हे काम दिलं होतं परंतु त्यांनी कामामध्ये वेळ तर घालवलाच शिवाय त्याचा दर्जाही नव्हता त्याच्यामुळे शासनाने त्याला ब्लॅकलिस्टेड करून त्याचा ठेका रद्द केला आणि त्याच्यानंतर अक्षय कन्स्ट्रक्शन कंपनी कामाला तिथे आली गेल्या दोन वर्ष या कंपनीचं काम चालू आहे काम योग्य पद्धतीने चालू होतं कामाचं गतीसुद्धा चांगली होती परंतु आता झालेलं काम आणि अपूर्ण राहिलेलं काम या कामाची मुदत तर संपत आलेली आहेच परंतु पावसाळ्याला फक्त दोन महिने राहिलेले आहेत छत्रपती शिवरायाजांच्या साडेतीनशेव्या राज्याभिषेकाचा सा, समाप्ती समारोह यावर्षीच या, या रायगडावर सहा जूनला आहे आणि त्याच्या निमित्ताने लाखो शिवभक्तांची गर्दी या ठिकाणी किल्ले रायगडावर होणार रा आहे आणि अशा पद्धतीमध्ये आत्ता ज्या पद्धतीने काम चालू आहे संपूर्ण वस्ता है। एक एक जबो जबो है। रस्ता उघडून ठेवलेला आहे आणि गेले एक महिना हे काम अतिशय मंद गतीने अथवा जवळजवळ थांबल्यासारखंच या ठिकाणी अवस्था तिथे आहे दोन महिने कुठल्याही परिस्थितीत हा रस्ता पूर्ण होणार नाही त्याच्यानंतर मग येणारा सहा जूनचा राज्याभिषेक आहे त्याला होणारी गर्दी असेल आणि त्याच्यानंतर या ठिकाणी आपला पावसाळा सुरू होतो आणि पावसाळ्यामध्ये काम पूर्णपणे ठप्प होतं नागरिकांची प्रचंड वेगळ होणारच आहे मग अशा पद्धतीला नेमकं जबाबदार कोण राष्ट्रीय महामार्ग बांधकाम विभाग जबाबदार आहे ठेकेदार जबाबदार आहे का नेमकं महाराष्ट्र जबाबदार आहे